जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार शहरात अपघाताच्या किरकोळ घटनेमुळे झालेल्या तणावाचा फायदा घेत एका गटाच्या काही उपद्रव्यांनी पोलिसांवर दगडफेक केली यात कुठलीही जीवितहानी झाली नसून या दगडफेक प्रकरणी पोलिसांनी अठरा जणांना ताब्यात घेतलं असून यातील सात जण हे अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे नंदुरबार शहरातील बिस्मिला चौकात काल एका मद्यप्राशन केलेल्या रिक्षा चालकाने दुसऱ्या समुदायाच्या व्यक्तीसोबत केलेल्या अपघातामुळे शहरात तणाव निर्माण झाला होता या घटनेनंतर लागलीच दोन घटना घडल्याने याबाबत पोलिसांनी म्हणून चोख बंदोबस्त तैनात केला होता या घटनांप्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवत घरपकड सुरू केली होती मात्र याच तणावाचा फायदा घेऊन रात्री दहाच्या सुमारास त्रिकोणी इमारत हलवाई मोहल्ला आणि चिराग गल्ली परिसरातील काही उपद्रव्यांनी अंधाराचा फायदा घेत दगडफेड सुरू केली यावेळी बंदोबस्तासाठी उपस्थित पोलिसांवर अचानक झालेल्या या दगडफेकीमुळे काही काळ चांगलाच तणाव झाला होता घटनेची माहिती समजताच घटनास्थळाचा आणि अतिरिक्तची या परिसरात दाखल होत त्यांनी तात्काळ कारवाई सुरू केली रात्री ते बारा अश्रुदुराच्या कांड्या फोडत पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली या घटनेप्रकरणी रात्री पोलिसांनी काहींची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केली काल रात्रीच्या या घटनेप्रकरणी पोलिसांनी अठरा जणांना ताब्यात घेतलं आहे त्याच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेराच्या कलम एकशे नऊ एकशे नव्वद एकशे बत्तीस एकशे एकवीस दोन तीनशे चोवीस चार एकशे अठरा एक एकशे एक एकोणनव्वद दोन एकशे एक्याण्णव दोन एकशे एक्याण्णव तीन एकशे ब्याण्णव एकशे पंचवीस एक बी पंच सदतीस एक तीन एकशे पस्तीस या कलमांवये गुन्हा दाखल करण्यात आला आहे दगडफेकीच्या या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी एका पोलीस वाहनाचे नुकसान झाले असून बंदोबस्तावर असणार पोलीस अधिकारी कर्मचारी किरकोळ जखमी झाले आहेत सकाळपासूनच या परिसरातील तणाव निवळला असला तरी शांतता असून पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्तएेस यांनी अधिकची माहिती दिली आहे मुळातच या आतापर्यंत आरोपींपैकी सात आरोपी हे अल्पवयीन असल्याची बाब गंभीर असून ज्यांनी कायदा हातात घेऊन शहराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला अशांना सोडले जाणार नाही शहरात शांतता आहे कोणीही अफवेवर विश्वास ठेवू नका कुठलीही घटना दिसून आल्यास पोलिसांना योग्य प्रतिसाद द्या सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार काल रात्री अंदाजे दहा वाजते सुमारास एक आ, काही नंदुरबार शहरचे काही भागामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी दगडफेक केली होती आ, त्या दगडफेकीला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला सकाळी काही गुन्हे घडले होते काही इन्सिडेंट झाले होते त्याच्या अनुषंगाने दुपारपासून शहर पोलीस दलाचा पूर्ण बंदोबस्त लागलेला होता त्यानंतर रात्री दहा वाजता त्या सकाळीची जी घटना होती त्याची पार्श्वभूमीवर नक्की याच्यामध्ये अजून तपास करणे बाकी आहे तरी सुद्धा प्रायमाफेसिंग त्याची पार्श्वभूमीवर ही दगडफेक घडली असा आतापर्यंत जे काही तपास आणि चौकशी झालेली आहे त्यामध्ये दिसून येत आहे दगडफेक झाल्यानंतर तत्काल जे घटनास्थळावर आणि वेगवेगळे वेग महत्वाचे जे चौक आपले नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अधीत आहे त्यावर उपस्थित असलेली पोलीस दलांनी योग्य प्रतिसाद दिला आणि घटना लवकरच लवकर सिच्युएशन कंट्रोलला आणण्यात पोलिसांना यश भेटला कोणत्याही प्रकारची प्रॉपर्टीचं डॅमेज किंवा जीवहानी या घटनेमध्ये झालेली नाहीये तरी सुद्धा घटने दुर्दैवी आहे आणि यामध्ये ज्या लोकांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि शहराचं शांती वातावरण बिघडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर आम्ही कठोरात कठोर प्रथोर, प्रमाणे अन्वय जे काही कायदेशीर प्रक्रिया त्यांच्यावर करता येते ते सर्व करण्यात येईल रात्रीपासून आमची पोलिसांचे वेगवेगळे पथक आरोपीचे शोध घेत आहे आणि त्या अनुषंगाने आता पावतो अठरा आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे त्यामध्ये अं सात अल्पवयीन मुलं असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे आणि ही सुद्धा खूपच दुर्दैवी बाब आहे सर्व नागरिकांना माझा आव्हान आहे दुरबार जिल्हा पोलीस तर्फे आमचे सर्व पोलीस विभागातर्फे शहराची शांती कुठल्याही परिस्थितीमध्ये बिघडू देऊ नका आणि कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नका आणि अं जर अशी काही प्रकरण घडल्यास कायदा स्वतः हातात ना घेता पोलिसांना संपर्क करा काल दुपारपासून संध्याकाळीपर्यंत घडलेली होती त्या सर्व घटनेला पोलिसांनी योग्य प्रतिसाद दिला योग्य वेळी सर्व बंदोबस्त पोहोचला आणि जे रिएनफोर्समेंट असतात ते सुद्धा आपण लवकर मागून घेतले आणि त्याच्यामुळे दुपारचे नंतर जे घटनेचे नंतर जे मॉक इकट्ठा झाला होता ते सुद्धा त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची अवैध गतिविधी न करता ते सर्व डिस्पोज झाले होते आणि संध्याकाळी पर्यंत पूर्ण शांतता होती मात्र दहा वाजता काही मुलांनी अशा पद्धतीच्या एक बेकायदेशीर कृती केली त्याच्यामुळे शहराची वातावरणवर दुष्परिणाम झाला परंतु आता सध्या स्थिती शांतता आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे कोणत्याही परिस्थितीत आपण भीती किंवा इतर प्रकारच्या भय ठेवण्याची आवश्यकता नाहीये नंदुरबार जिल्हा पोलीस सुसज्ज आहे आणि अशा प्रकारचे जे काही बेकायदेशीर एलिमेंट्स आहे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तत्पर आहे मात्र सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील काही आपल्याला अडचणी किंवा अशी काही प्रकारची गैरअफवा अफवा आपल्याला ऐकून आल्यास तत्काल नंदुरबार जिल्हा पोलिस दला पोलीस दलाचे नियंत्रण कक्ष संपर्क साधा किंवा डायल वन वन टू ला संपर्क साधा आणि आम्ही सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर ऑलरेडी पब्लिक डोमेन मध्ये उपलब्ध आहे आम्हाला संपर्क करा आणि सर्व नागरिक नंदुरबार जिल्हा आणि नंदुरबार ची शांती स्थापन करण्यासाठी पूर्ण ऍडमिनिस्ट्रेशन व पोलीस विभागाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे याच्यामध्ये जसं मी आपल्याला पूर्वी पण सांगितलं कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाहीये आणि यामध्ये आपण वेगवेगळे संवेदनशील भागामध्ये करण्यासाठी अश्रू गॅसचा वापर केला होता अराऊंड टेन टू ट्वेल्व आपण शेल्स फायर केले होते जी यापूर्वी माहिती सांगण्यात आली होती ती ऑफिशियल नव्हती तर सर्वांना सांगू इच्छितो की अराऊंड टेन टू टेन टू ट्वेल्व शेल्स आपण फायर केले होते आता तो झालेला जे तपास आहे आणि घटनास्थळवर जे प्रेझेंट लोक आहे आणि पूर्ण घटना बघता एका तर्फी ही दगडफेक झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे ही खूपच दुर्दैवी बाब आहे आणि बाकी नागरिकांनी खूप संयम पाडून या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा त्यांनी कायदा हातात नाही घेतला याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो आणि जे दोषी आहे सर्व नागरिकांना आमचे आश्वासन आहे जे दोषी आहे त्यांना सोडण्यात येणार नाही आणि त्यांच्यावर सक्त आणि कडक कारवाई करण्यात येईल आणि कारवाई रात्रीपासून चालू आहे आणि हा कारवाईचा शत्रू सुरू राहील आणि जोपर्यंत सर्व दोषी याच्यामध्ये जेरबंद होत नाही तोपर्यंत आम्ही याच्या मागे राहणार अशी आम्ही आश्वासन देऊ आता ही घटना आताच घडलेली आहे तर याच्या नक्की तपासा दरम्यान याच्यामध्ये काय कायचुअल त्याच्यामध्ये काय काय गोष्टीमुळे ही घटना घडलेली आहे त्याचा नक्की तपास होईल आणि त्या अनुषंगाने आमची स्ट्रॅटेजी सुद्धा त्याचा कोर्स करेक्शन होईल आणि शहरामध्ये एकंदरीत वातावरण बेहतर करण्याकरिता पोलिसांकडून सर्व प्रकारचे जे आमची मीन्स अँड टूल्स आहे ते सर्व वापरून आम्ही पुन्हा शहरामध्ये एक चांगला शांततेचा वातावरण निर्माण करणार अशी आम्ही आपल्याला गवाही देतो フフフフ。